मित्रांनो, गायीचा जीव धोक्यात असताना दोन बाईक रायडर गायीला कसं जीवदान देतात त्या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. गायीचा जीव धोक्यात आहे हे पाहताच दोन बाईकर्स आपली बाईक थांबवून गायीचा जीव वाचवण्यासाठी धावले. नक्की काय केले त्यांनी, चला पाहूयात या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की गाय कठाड्यावर फसली होती. रस्त्याच्या कडेला गाय दिसत असून देखील बऱ्याचशा गाड्या रस्त्यावर थांबल्या नाहीत. यानंतर दोन बाईक रायडर्स रस्त्यावरनं जात असताना या गायीला पाहतात. गाय संकटात आहे हे त्यांना समजतं. गायीचे दोन पाय कठाड्याच्या या बाजूला तर दोन पाय कठाड्याच्या त्या बाजूला असतात. ही गाय पूर्णपणे फसलेली असते. तिने याआधी स्वतः जीव वाचवण्याचा प्रयत्न केला असतो, पण ते तिला जमत नाही. तिची ही धडपड पाहून दोन बायकर्स तिच्या मदतीसाठी धावतात. एक जण गायीला पुढून हात लावतो तर दुसरा गायीचे मागचे पाय उचलून दुसऱ्या बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करतो. यानंतर गाय मात्र सुखरूप रस्त्यावर उतरते आणि तिथून चालू लागते. हा व्हिडिओ पाहून सर्वच नेटकऱ्यांनी या दोन तरुणांचे आभार मानले आहेत आणि त्यांचे कौतुक केले आहे. तुम्ही देखील पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.